आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बोरी गावातील कापड दुकानात चोरी करताना दोन महिलांना रंगेहात पकडले. खरेदी करण्याच्या बहाण्याने ग्राहक म्हणून आलेल्या दोन महिलांना कपडे चोरी करताना रंगेहात पकडून बोरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. हा प्रकार जिंतूर तालुक्यातील बोरी गावात घडला. बोरीचा सोमवारी आठवडी बाजार असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी असते. याच गर्दीचा फायदा घेत दोन महिला बसस्थानक परिसरातील एका कापड दुकानामध्ये सायंकाळी कपडे खरेदी करण्यासाठी आल्या. या दरम्यान कपडे पाहण्याच्या बहाण्याने काही कपडे बॅगमध्ये टाकून दुकानाबाहेर पडल्या. ही बाब दुकानदाराच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ त्या महिलांचा पाठलाग केला. चोरी केलेल्या कपड्यांची मागणी केली असता उलट दुकानदारालाच पोलीस कारवाई करण्याची धमकी दिली. त्यानंतर दोन्ही महिलांना पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी रात्री उशिरा बोरी पोलीस ठाण्यात दोन महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कानडखेड नदीपात्रात पोहण्यास गेलेल्या 11 वर्षीय मुलगा बेपत्ता. पूर्णा शहरापासून जवळच असलेल्या पूर्णा नदीवरील रेल्वे पूल तसेच कानडखेड जवळील बॉम्बे पुलाच्या मधोमध असलेल्या पूर्णा नदीच्या पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या दोन भावंडांपैकी एका 11 वर्षीय बालक बुडाला असल्याची घटना आज दिनांक 6 मे मंगळवार रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडल्याचे उघडकीस आले. घटनास्थळी महसूल, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून पाण्यात बुडालेल्या बालकाचा युद्धपातळीवर शोध घेतला जात आहे. अजय अशोक वैद्य, वय 11 वर्ष, राहणार कानडखेड, तालुका पूर्णा असे त्या बुडालेल्या बालकाचे नाव आहे. तो आणि त्याचा मोठा भाऊ पांडुरंग अशोक वैद्य हे दोघे सकाळी घरून जवळच असलेल्या पूर्णा नदीच्या बॉम्बे ब्रिजजवळ शेळ्या घेऊन नदी पात्रात गेले होते. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास दोघे भाऊ अन्य काही मुलासोबत पोहत होते. पूर्णा नदी पात्रात दिनांक 3 मे रोजी सिद्धेश्वर जलाशयातून सुमारे 2000 पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे पूर्णा नदीचे पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. सर्व मुले पाण्यात पोहत असताना अजयला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पोहत असताना पाण्यात बुडून बुडाला. स्थानिक व गुन्हे शाखेच्या कारवाईत ट्रॅक्टरसह दोन किन्या जप्त. नदीपात्रातून ट्रॅक्टरला किनी यंत्र जोडून वाळू उपसा करत असलेल्या पूर्णा तालुक्यातील कान्हेगाव शिवारात स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिक पोलिसांनी आज दिनांक 6 मे मंगळवार रोजी सकाळच्या सुमारास कारवाई करत ट्रॅक्टरसह दोन किनी यंत्र असे एकूण 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर चालक व किनी मालकावर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पूर्णा तालुक्यातील मौजे कानेगाव शिवारातील नदीपात्रात बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिकांना मिळाल्याने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, फौजदार Chandansingh Parihar, police head constable Ranganath Dudhate, police constable Sachin Bhadarge, police constable Hanuman Dhage, Shaikh Shariq यांच्यासह स्थानिक पोलीस ठाण्याचे फौजदार प्रकाश इंगोले, जमादार रमेश मुजमुले आदींनी आज रोजी पहाटेपासूनच परिसरात सापळा रचला होता. सकाळी 8:30च्या सुमारास पोलीस किनी यंत्र सुरू असलेल्या ठिकाणी छापा मारण्याची धडक मारत असताना पोलिसांच्या पथकाला पाहून घटनास्थळावरून चालकासह 4 ते 5 वाळू माफिया नदीपात्रात उड्या घेऊन पसार झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून विना नंबरच्या ट्रॅक्टर व 2 किनी यंत्र असे एकूण 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करून पूर्णा पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल हनुमान ढगे यांच्या फिर्यादीवरून किनी मालक, ट्रॅक्टर चालक मालकाविरुद्ध पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहरात उन्हात चक्कर येऊन पडल्याने इसमाचा मृत्यू. परभणी शहरासह जिल्ह्यात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. आज दिनांक 6 मे मंगळवार रोजी तापमानाने 40 अंश सेल्सिअसचा आकडा गाठला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात उन्हाची तीव्रता जाणवत होती. परभणी शहरातील वसमत रोडवर एका 43 वर्षीय इसमाचा अचानक चक्कर येऊन पडल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की परभणी शहरातील गजानन नगर येथील रहिवासी रामा दगडू शिंदे वय 43 वर्ष हे आपल्या घरून पिंगळीला एका लग्न समारंभात जाण्यासाठी निघाले होते. परभणी शहरातील शिवशक्ती बिल्डिंगजवळ ते ऑटोसाठी थांबले होते. दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान शिंदे यांना अचानक चक्कर आली. जागेवरच पडल्याने ते बेशुद्ध झाले. शिवशक्ती बिल्डिंगजवळील थांबलेल्या नागरिकांनी शिंदे यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती कळताच गजानन नगरवासियांनी जिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. या घटनेची नोंद नवा मोंढा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी करत आहे. जिंतूर शहरात विविध मागण्यासाठी एका व्यक्तीचा रास्ता रोको आंदोलन. जिंतूर शहरातील तहसील कार्यालयासमोर आज दिनांक 6 मे मंगळवार रोजी विविध मागण्यासाठी एका व्यक्तीने केला रास्ता रोको आंदोलन.
जिंतूर तालुक्यातील काडे चिंचोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील अतिक्रमण काढण्यात यावे. यापूर्वी अतिक्रमण न काढणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी. माहिती अधिकारात मागितलेली माहिती देण्यात यावी. ग्रामपंचायतचे नवीन बांधकाम, ग्रामपंचायतीच्या जागेची योग्य मोजणी करून व अतिक्रमण काढून काम करण्यात यावे. ग्रामपंचायतचे सर्व रेकॉर्ड ग्रामपंचायतला उपलब्ध करून द्यावे. यासह विविध मागण्यासाठी आंदोलनकर्ते पांडुरंग कोरडे यांनी जिंतूर तहसील कार्यालय समोरील जिंतूर परभणी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे रस्त्यावर वाहनांची रांगा लागली होती. जिंतूर पोलीस प्रशासनाच्या वतीने हे आंदोलन अर्ध्यात थांबविण्यात आले व पांडुरंग कोरडे यांच्या विविध मागण्यासाठी जिंतूर तहसीलदार यांच्यासोबत बैठक बसवून देण्याचे लेखी आश्वासन दिले. दिनांक 7 मे रोजी जिंतूर तहसीलदार व पांडुरंग कोरडे यांची बैठक होणार असून या बैठकीमध्ये पांडुरंग कोरडे हे विविध मागण्या तहसीलदार यांच्यासमोर मांडणार आहे. या मागण्या तहसीलदार हे पूर्ण करतील का, यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. गंगाखेड परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 1,44,000चा मुद्देमाल जप्त. गंगाखेड शहरात लगत डोंगर पिंपळा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 5 मे सोमवार रोजी सायंकाळच्या सुमारास केलेल्या कारवाईत 94,780 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. कारवाईत पोलिसांनी आरोपीची दुचाकी देखील जप्त केली असून यात एकूण 1,44,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांची चाहूल लागल्याने तो फरार झाला. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्तीवर असताना त्यांना गावातील दत्तराव सीताराम केजगीर यांच्याकडे गांजा असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने कारवाई संदर्भातील सर्व प्रक्रिया पूर्ण करून सायंकाळी 7च्या सुमारास पथक डोंगर पिंपळा येथे पोहोचले. यावेळी आरोपीला पोलिसांची चाहूल लागल्याने तो गावातून दुचाकीद्वारे फरार होण्याचा प्रयत्न करीत होता. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला असता आरोपी दत्तराव केजगीर हा परिसरातील एका पांदन रस्त्यावर दुचाकी व गांजा सोडून फरार झाला. यात पोलीस पथकाने 50 हजारांच्या दुचाकीसह 94,780 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईत एकूण 1,44,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे राजू मुत्तेपोड यांच्या माहितीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 321/2025मध्ये गुंगीकारक औषधद्रव्य आणि मनोपचारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 20B(2) आणि 22 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून माळसापूर सीसी कॅमेऱ्याच्या निगराणीत. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या गावागावामध्ये CCTV बसविण्याबाबतच्या मोहीम सी नेत्रच्या संकल्पनेतून आणि सेलू तालुक्यातील माळसापूर येथील पोलीस पाटील व सरपंच यांच्या पुढाकारातून माळसापूर या गावामध्ये CCTV कॅमेरे 16 ठिकाणी बसविण्यात आले. माळसापूर गाव हे CCTV कॅमेऱ्याच्या नजरेखाली आला असल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने देण्यात आली आहे. चारठाणा जिल्हा परिषद उर्दू शाळेतील 14 विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र. जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेतील 14 विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत 14पैकी 14 पात्र झाले आहेत. ते खालीलप्रमाणे आहेत: हाशिम शेख जब्बार, ओवेस फहीमुद्दीन काझी, उझेफ निसार अहमद देशमुख, अबू सुफियान शेख जलील, नौमान नईमुद्दीन काझी, आदिल नजर खान पठान, हुसनैन शेख असद, आफरीन शेख शफीक, इकरा साजिद मियाँ देशमुख, आफरीन अयाज मियाँ देशमुख, इफ्रा आरिफ काझी, अल्फिया अब्दुल रशीद, महफूजा शेख इनामुल, निखत मुजाहिद खान या सर्व पात्र विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका शबनम मॅडम, शेख कामरान यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थ्यांमागे जिंतूरचे गटशिक्षण अधिकारी पोले, केंद्राचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मुंडे, केंद्राचे केंद्रप्रमुख साबळे, शाळेचे मुख्याध्यापक शेख महमूद, शिक्षक शेख मुंतजीब, शेख इक्बाल, पठाण रहमान खान सर, हुमेरा खान, तस्नीम खान, हुमेरा समियुद्दीन, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हाफिज मुबारक काझी, उपाध्यक्ष इनामदार जलील, सय्यद अझहर, काझी नईमुद्दीन, काझी फहीमुद्दीन, काझी सलीमुद्दीन, शेख खाजा, सय्यद मुजीब यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करून अभिनंदन केले. विद्यार्थी वर्गाचे शाळा व्यवस्थापन समिती व गावकरी वर्गाच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. काँग्रेसच्या सद्भावना यात्रेत सेलू शहर काँग्रेसचा ताकदीने सहभाग. परभणी जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने 4 आणि 5 मे रोजी 2 दिवसीय सद्भावना पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस आयोजित सद्भावना पदयात्रेत सेलू शहर काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ताकदीने सहभाग नोंदविला. पदयात्रा परभणी शहरातील शनिवार बाजार परिसरातून काँग्रेस भवनपासून होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवाजी महाराज यांचा पुतळा मार्गे अक्षदा मंगल कार्यालयावर पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पदयात्रेत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेलू शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान, शेख इस्माईल, अफजल भाई, अझीम खान, शेख रोशन, अब्दुल हफीज, मारुती सुरवसे, जबी खान, इरफान खान, आसिम खान, शेख नफीस, भगवान गायकवाड, शेख अरमान, उझेर खान यांच्यासह सेलू काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिव्यांग संघटनेच्या पाथरी तालुका अध्यक्षपदी भागवत खरात. आज दिनांक 6 मे मंगळवार रोजी सेलू येथे दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेच्या पाथरी तालुका अध्यक्षपदी भागवत खरात यांची निवड करण्यात आली. यावेळी नियुक्तीपत्र देताना दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष गुलाब खेडेकर, उपतालुका अध्यक्ष ओमप्रकाश गात, तालुका संघटक चंद्रशेखर शिंदे, रामेश्वर पौड, अभिजित अभूज, दिव्यांगांना सहकार्य करणारे विष्णू नाईकनवरे, दीपक मगरसह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.